नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान तसेच रात्रीच्या दरम्यान होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पाऊस जोर वाढतोय. तर आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. राजापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील जोर वाढलेला आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूरवाडा, पेठ, पुरंगड, लांजा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि जबरदस्त पाऊस जोर वाढतोय या परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान विजयदुर्ग, वाडा, पेठ, पुरंगड या परिसरामध्ये जोरदार पावसासोबत तुरळक ठिकाणी दृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो रत्नागिरीच्या काही भागामध्ये. आणि रत्नागिरीमध्ये जर बघितलं तर रत्नागिरीमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढत असून रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस देखील रत्नागिरी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड, बेलकट, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस आज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हा जो काही परिसर बघितला तर या ठिकाणी दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. प्रतापगडकडे देखील जोर जास्त राहील. तर घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड जबरदस्त जोरदार पाऊस, पाचपंढरी, केलसी, श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेते, लवासा या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. काशीद, रेवदंडा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, लवासा, रोहा सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन, खोपोली, कासमत सर्वत्र मध्यम स्वरूपाचा, नेरळ, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. दुपारनंतर या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. आणि पालघर जिल्ह्यामध्ये तर पालघर, मानोर तसंच बोईसर, वानगाव, कासाकोड सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं तर नाशिकमध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. पावसाचा जोर दुपारनंतर तसंच रात्रीच्या दरम्यान जास्त वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. शेवगा, हरसूल, लाडाची जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. नाशिक, देवळाली, वाडी वारते, त्र्यंबक, मुंडेगाव तसंच पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, म्हाळसाखरे, नागपूर, डुबरे, तिरडे, वावी सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं तर सटाणा, देवळा, चांदवडकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी दुपारनंतर पाऊस जोर जास्त राहील. सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण तसंच ओझरवणी या काही परिसरामध्ये जोर जास्त आहे. मालेगाव, मनमाड, येवला हा जो काही सर्व परिसर आहे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर आणि संगमनेर या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील या ठिकाणी. तर राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोरदार पावसाची शक्यता आहे. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, करमाळा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेला जोर थोडा वाढलेला आहे आणि पुण्यामध्ये मुलचे या ठिकाणी मंचर, जुन्नर या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. चाकण, पुणे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, तसेच सासवड, लोणंद, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो सातारामध्ये मेदा, वसरपोट, सौराट, अरश, शिंगवडे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. सातारामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर सातारामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर कोरेगाव, रहिमतपूर, अंदापूर, सासावली, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोलाद, राखी, देवरा, नांदर, फलटण, बारामती विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर सातारापेक्षाही तर मित्रांनो सातारापेक्षाही पावसाचा जोर वाढलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. कुर्डुवाडी, पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगलीमध्ये सांगली, तासगाव, विटामायणी तसंच कुची नागज, कुरुंदवाड, कुडाची अथणी सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सांगलीमध्ये पाऊस जोर या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान कमीच आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. कोल्हापूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता दुपारनंतर आहे. तर या ठिकाणी कोल्हापूर, राजपूतवाडी तसंच ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर सर्वत्र विजांचा गडगडाट या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. परोळा, संगरूळ तसंच या ठिकाणी राधानगरी, गगनबावडा याच परिसरामध्ये देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस तसेच रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी होत आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा जास्त राहील. छत्रपती संभाजीनगर, सेंद्रमडी, पिंपरी, काचोड, पाचोड आणि धरण क्षेत्राकडे मध्यम सरी, तर गंगापूर, वैजापूरच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. दौलताबाद, एलरगुफा हा जो काही परिसर आहे, उत्तर परिसर, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव सर्वत्र मध्यम स्वरूपाचा उत्तर भागाकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय.
तसेच या ठिकाणी बघितलं असता जालना जिल्ह्याकडे, जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे देखील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदनच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबळेश्वर नगर मध्यम सरी. तसेच या ठिकाणी बघितलं असता वडीगोद्रा, माझगाव, शेवता, मंगळूर, उमापूर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. गेवराई, उमापूर, बीड जिल्ह्यामध्ये तसेच मंगरुळ, माजलगाव या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढत आहे जास्त आज सायंकाळच्या दरम्यान गेवराई, माजलगावच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकते. आंबेजोगाई, धारूर, केज, राम, चौसाळा सर्वत्र विजांचा गडगडाट या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. धाराशिवमध्ये बघितलं तर धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेडभूम, येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील धाराशिवकडे. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो या ठिकाणी अहमदपूर, बर्दापूर हलक्या मध्यम सरी पावसाचा जोर परभणीमध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जबरदस्त जोर वाढत आहे रात्रीच्या दरम्यान परभणी जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पाऊस रात्रीच्या दरम्यान परभणीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. परळी, गंगाखेड, सोनपेठ, जरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा बासमत नांदेड वाघाळा जोरदार पाऊस. भोकर, पेठुंबरी, बैसना, धर्माबाद तसेच या ठिकाणी कंधार, मुखेड, देगलूर, रुद्र सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. हिमायतनगर, उमरखेड, आतगाव, तामसा, किन्नोटी, जोधा सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी ऊन सावलीचा खेळ राहील. सायंकाळच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता कमी आहे. नागपूरमध्ये पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान थोडा वाढत आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. दिवसभर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही नागपूरमध्ये. भंडारा जिल्ह्याकडे देखील तीच परिस्थिती आहे. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान भंडारामध्ये. गोंदियाकडे देखील रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो गडचिरोलीकडे बघितलं तर गडचिरोलीकडे देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस या ठिकाणी गडचिरोलीमध्ये बघायला मिळू शकतोय. देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली तसंच मुरुमगाव, कापसी सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम हे भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आणि चंद्रपूरमध्ये चंद्रपूर, राजुरा, भद्रावती हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पांढरकवडा तसंच या ठिकाणी वडकी पुणे हा जो काही लगतचा परिसर आहे मध्यम सरींची शक्यता आहे.
तर या ठिकाणी बघितलं असता यवतमाळ तसंच रुई कॅप, दिग्रस, दरवानेर, यवतमाळ मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पुढील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तर पांढरकवडा, कॅप, रुई, दिग्रस, दरवानेर, यवतमाळ या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता वर्धा जिल्ह्याकडे देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस देखील वर्धा जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. रात्री जोर वाढत आहे वर्धा, सेलू, तुळजापूर तसंच आसपासच्या काही परिसरामध्ये. अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर तसंच पुलगाव हा जो काही परिसर आहे, आर्वी, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी भारी भाग या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार देखील बघायला मिळू शकतोय अमरावतीमध्ये. अकोलाकडे जर बघितलं तर अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. पातूरकडे जोर थोडा वाढलेला देखील बघायला मिळू शकतो. मरसूळ, मालेगावकडे जोर थोडा जास्तच राहण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. बुलढाणामध्ये जर बघितलं तर चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस मोताळामध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्तच आहे. आणि खानदेशात जर बघितलं तर जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाचा जोर जास्त वाढत आहे रात्रीच्या दरम्यान खानदेशामध्ये. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदखेडा विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आज रात्रीच्या दरम्यान धुळे जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खर्नी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी देखील आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.